करा नमन भजन कीर्तन, करा नमन भजन कीर्तन. आज महालक्ष्मी मातेचे पूजन, आज महालक्ष्मी मातेचे पूजन. करा नमन भजन कीर्तन, आज महालक्ष्मी मातेचे पूजन, आज महालक्ष्मी मातेचे पूजन. हाती कडे तिच्या पायी तोडे, हाती कडे तिच्या पायी तोडे. वाजे पैंजणाची ऋण झुन चोही कडे, वाजे पैंजणाची ऋण झुन चोही कडे. संगे गणेशा येईल नाचत, संगे गणेशा येईल नाचत. आज महालक्ष्मी मातेचे पूजन, आज महालक्ष्मी मातेचे पूजन. करा नमन भजन कीर्तन, आज महालक्ष्मी मातेचे पूजन. मधुर सुराच्या नादात आली सोन्याच्या पावलान, मधुर सुराच्या नादात आली सोन्याच्या पावलान. चंदनाच्या पाटावर बसूया, चंदनाच्या पाटावर बसूया. आज महालक्ष्मी मातेचे पूजन, आज महालक्ष्मी मातेचे पूजन. करा नमन भजन कीर्तन, आज महालक्ष्मी मातेचे पूजन. अडीच दिवसाच्या पाहुण्या तिला 16 चटण्या 16 भाज्या, अडीच दिवसाच्या पाहुण्या तिला 16 चटण्या 16 भाज्या. पुरणपोळी तिला देऊ आनंदान, पुरणपोळी तिला देऊ आनंदान. आज महालक्ष्मी मातेचे पूजन, आज महालक्ष्मी मातेचे पूजन. करा नमन भजन कीर्तन, करा नमन भजन कीर्तन. आज महालक्ष्मी मातेचे पूजन.
आज महालक्ष्मी मातेचे पूजन. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. पाना फुलांच्या करुणी माळा घालीन लक्ष्मीच्या गळा, पाना फुलांच्या करुणी माळा घालीन लक्ष्मीच्या गळा. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. हळदी कुंकवाचा मान देईन, हळदी कुंकवाचा देईन मान, दीप ज्योतीन ओवाळीन, दीप ज्योतीन ओवाळीन. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. भोजनाचा करीन थाट, भोजनाचा करीन थाट, रांगोळी काढीन दाट वाट, रांगोळी काढीन दाट वाट. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. मुखात देईन पानाचा विडा, मुखात देईन पानाचा विडा, महालक्ष्मी मातेने आशीर्वाद दिला, महालक्ष्मी मातेने आशीर्वाद दिला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. गोडी लागली भजनाची या लक्ष्मी चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. हो रमणूक झोलोबाची. गोडी लागली भजनाची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. हो रमणूक झोलोबाची. पहिल्यांदा मखरात बसले की आज अडीच दिवसाच माहेर तुझ, अडीच दिवसाच माहेर माझ. इच्छा होत नाही जाण्याची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. गोडी लागली भजनाची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. दळण दळीता आंबील कांडिता आवड कथली फुलोऱ्याची, आवड कथली फुलोऱ्याची. इच्छा पुरवली जेवणाची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. गोडी लागली भजनाची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. 32 रंगाच्या भाज्या मी केल्या, फळ आणि पोळ्या केल्या ताज्या. 32 रंगाच्या भाज्या मी केल्या, फळ आणि पोळ्या केल्या ताज्या. इच्छा पुरवली पुरणपोळीची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. गोडी लागली भजनाची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. सागर बनात जाता का कोणी, अमृत ग्लासात प्यायला पाणी, अमृत ग्लासात प्यायला पाणी. इच्छा होत नाही जाण्याची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. गोडी लागली भजनाची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची, रमणूक झोलोबाची. पैंजणाचा नादाला गोड कानी ग, पैंजणाचा नादाला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, वैभवाचे साज सारा गळा घालुनी. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, वैभवाचे साज सारा गळा घालुनी. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नादाला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. हिरवा रंग अति खुलवी खुलवी सुंदर, हाती चुडा हिरवागार भांगी लाल सिंदूर. हिरवा रंग अति खुलवी खुलवी सुंदर, हाती चुडा हिरवा भांगी लाल सिंदूर. जय भवानी तुळजापूरची दारी आली ग, जय भवानी तुळजापूरची दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नादाला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
पाहे वळूनी दारातुनी माय माऊली, पाहे वळूनी दारातुनी माय माऊली. भक्त रक्षण अष्टभुजा केली धरणी, भक्त रक्षण अष्टभुजा केली धरणी. सप्तशृंगी देवी आली आता बाई ग, सप्तशृंगी देवी आली आता बाई ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नादाला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. रूप तिचे लावण्याचे रंगे तांबूल, रूप तिचे लावण्याचे रंगे तांबूल. माहूरगडची रेणुकाली शालू नेसुनी लाल. लेकीलाही बघण्या दारी आली ग, लेकीलाही बघण्या दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नादाला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. महालक्ष्मी माता आली घरा, सोनियाच्या ताटामध्ये आरती करा. महालक्ष्मी माता आली घरा, सोनियाच्या ताटामध्ये आरती करा. महालक्ष्मी माता आली घरा, सोनियाच्या ताटामध्ये आरती करा. आल्या माहेरा अडीच दिवसासाठी, खणा नारळाने भरायांची ओटी. आल्या माहेरा अडीच दिवसासाठी, खणा नारळाने भरायांची ओटी. आरती यांची मनोभावे करा, सोनियाच्या ताटामध्ये आरती करा. महालक्ष्मी माता आली घरा, सोनियाच्या ताटामध्ये आरती करा. पहायांच्या भोजनाचा थाट, 16 वाणाने भरलेले ताट. पहायांच्या भोजनाचा थाट, 16 वाणाने भरलेले ताट, लाडू करंजाचा बांधा फुलरा, सोनियाच्या ताटामध्ये आरती करा. लाडू करंजाचा बांधा फुलरा, सोनियाच्या ताटामध्ये आरती करा. महालक्ष्मी माता आली घरा, सोनियाच्या ताटामध्ये आरती करा. आघाडा केण्याची आईला आवडी, आघाडा केण्याची आईला आवडी, दुर्वा फुलांची मातेला गोडी, दुर्वा फुलांची मातेला गोडी. साऱ्या भक्तांना माते ग तुझा सहारा, सोनियाच्या ताटामध्ये आरती करा. साऱ्या भक्तांना माते तुझा सहारा, सोनियाच्या ताटामध्ये आरती करा. महालक्ष्मी माता आली घरा, सोनियाच्या ताटामध्ये आरती करा. महालक्ष्मी माता आली घरा, सोनियाच्या ताटामध्ये आरती करा. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग. लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग, लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग. आनंदानं तुझी पूजा करीन, आनंदानं तुझी पूजा करीन, पिवळं पातळ चोळी नेसवीन, पिवळं पातळ चोळी नेसवीन. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग. लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग, लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग. खणा नारळानं ओटी भरीन, खणा नारळानं ओटी भरीन, हिरवा चुडा तुला भरीन, हिरवा चुडा तुला भरीन. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग. लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग, लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग.
हळद कुंकू तुला लावीन, हळद कुंकू तुला लावीन, तुझ्या गणेशाला मोदक देईन, तुझ्या गणेशाला मोदक देईन. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग. लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग, लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग. तेला तुपाची फुलवात लावीन, तेला तुपाची फुलवात लावीन, आरती मनोभावे करीन, आरती मनोभावे करीन. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग. लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग, लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग, लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात, आली लक्ष्मी बसली मखरात, आली लक्ष्मी बसली मखरात. गिरजा सार झाल्या दोघी बहिणी, गणेशाला घेऊन सोन्याच्या पावलांनी. सडा रांगोळी करुणी अंगणात, सडा रांगोळी करुणी अंगणात, आली लक्ष्मी पूजा करूया थाटात, आली लक्ष्मी पूजा करूया थाटात. करू आरती टाळ्याच्या गजरात, आली लक्ष्मी बसली मखरात, आली लक्ष्मी बसली मखरात. शालू हिरवा लाल चोळी ती अंगात, गुलाल भरला नागमोडी भांगात. लाल कुंकुम हळद किंचित, लाल कुंकुम हळद किंचित, गळा चंद्रहार काजळ नयनात, गळा चंद्रहार काजळ नयनात. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात, आली लक्ष्मी बसली मखरात, आली लक्ष्मी बसली मखरात. शृंगार करूया चमचम चांदण्यात, मान मंगळसूत्र घालू तिला गळ्यात, मान मंगळसूत्र घालू तिला गळ्यात. तेना आघाडा शेवंतीचा मान, जडे समई पूजेच्या ताटात, जडे समई पूजेच्या ताटात. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात, आली लक्ष्मी बसली मखरात, आली लक्ष्मी बसली मखरात. पुरणपोळी जेवण केळीच्या पानात, पुरणपोळी जेवण केळीच्या पानात. विडा देऊया पानाचा हातात, विडा देऊया पानाचा हातात. लख लख प्रकाश पडला घरात. आली लक्ष्मी घ्या आशीर्वाद, आली लक्ष्मी घ्या आशीर्वाद. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आली लक्ष्मी बसली मखरात, आली लक्ष्मी बसली मखरात, आली लक्ष्मी बसली मखरात.